या वर्षाचा शेवटचा दिवस. काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडल्या, तर काही संकटांनी आपल्याला आव्हान दिलं. पण या प्रवासात स्वामी समर्थांचं नाव आपल्या ओठांवर होतं आणि त्यांची कृपा आपल्या पाठीशी होती. आज या पावन क्षणी आपण थोडं थांबूया, विचार करूया आणि नव्या वर्षासाठी स्वामींच्या चरणी काही संकल्प ठेवूया. स्वामी समर्थ हे केवळ आपले मार्गदर्शक नाही, ते आपल्या प्रत्येक मनोकामनेचं उत्तर आहे. परंतु कोणतीही मनोकामना प्रत्यक्षात उतरण्यासाठी संकल्प करावा लागतो आणि तो संकल्प स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण केला तर ते त्याची पूर्तता करण्यास मदत करतात. चला, आता आपण स्वामी समर्थांना साक्षी ठेवून तीन गोष्टी लिहून ठेवूयात. एक, त्या गोष्टी ज्या आपण मागे सोडायच्या आहेत, ज्या तुमच्या प्रगतीसाठी अडथळा ठरत आहेत. दोन, नव्या वर्षात तुम्हाला कोणता उद्देश पूर्ण करायचा आहे जिथे स्वामींचं मार्गदर्शन हवं आहे. तीन, तुमच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी स्वामी समर्थांची कोणती कृपा हवी आहे. हे विचार मनात ठेवा किंवा थेट कागदावर लिहा. या संकल्पांची पूर्तता होण्यासाठी आजपासूनच प्रार्थना करा. या संकल्पांना तुमच्या देवघरात किंवा स्वामी समर्थांच्या फोटोसमोर ठेवा. तुमच्या मनातून स्वामी समर्थांनाही प्रार्थना द्या, स्वामी, माझ्या मनातील संकल्प तुमच्या चरणी अर्पण करतो, तुमच्या कृपेने हे पूर्ण होऊ दे. या संकल्पांचा भार आता तुम्ही नाही, तो स्वामी समर्थांनी घेतला आहे. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या पाठीशी आहे. डोळे मिटा. स्वामी समर्थ तुमच्या समोर आहेत. ते शांतपणे तुमच्या संकल्पांकडे पाहत आहेत. त्यांच्या हातांनी ते आशीर्वाद देत आहेत आणि म्हणत आहेत, चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वर्षात स्वामी समर्थांनी आपल्यासाठी खूप काही केलं. कधी संकटाच्या वेळी आधार दिला, कधी अशक्य वाटणारं शक्य केलं. आज त्यांच्या चरणी आपण केवळ मागणी नाही, तर कृतज्ञताही व्यक्त करूया. या नववर्षात आपल्या संकल्पांमध्ये एक गोष्ट नक्की असावी, स्वामी समर्थांचं अधिकाधिक स्मरण आणि सेवा. जेव्हा आपण इतरांसाठी काही चांगलं करतो, तेव्हा स्वामी समर्थ स्वतः आपल्या आयुष्यात चमत्कार घडवतात. तुमच्या मनातील संकल्प तुमच्याच आत ठेवू नका. कमेंटमध्ये तुमचे संकल्प किंवा प्रार्थना लिहा. स्वामी समर्थांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक मार्ग आहे आणि जसे जसे तुमचे संकल्प पूर्ण होतील तसे आम्हाला कळवा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या अनुभवातून इतर भक्तांपर्यंत पोहोचेल. मात्र काही संकल्प वैयक्तिक आणि हृदयाच्या जवळचे असतात. तुम्हाला जर ते शेअर करायचं नसेल तर मनोमन ते फक्त स्वामी समर्थांना अर्पण करा. स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक इच्छेची जाण ठेवतात आणि त्यानुसार कृपा करतात. स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्यावर सदैव राहोत. हे नवीन वर्ष सुख, शांती आणि भक्तीने भरलेलं जावो. जय जय स्वामी समर्थ.
नववर्षाच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. तुम्ही सर्वजण या वर्षभर समर्था परिवाराचा भाग होता. स्वामी समर्थांच्या कथा ऐकल्या, त्यांच्यावर श्रद्धा ठेवली आणि तुमच्या भावना आम्हाला शेअर केल्या. तुमचं हे प्रेम आणि विश्वास आम्हाला सतत प्रेरणा देतं. या नववर्षातही तुम्ही अशीच साथ द्या. तुमच्या अनुभव आणि कथा आम्हाला शेअर करत राहा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहो.